की ज्या वेळेला आपण पूर्वी हा शब्द ऐकला आहे, जे लोक राजकारणाशी संबंधित आहेत, पत्रकारितेशी संबंधित आहेत आणि लोकांना लोकांनी ऐकलेला असतो पण तो आठवत नसतो, तो म्हणजे फ्रॅक्चर्ड मॅन्डेट. फ्रॅक्चर्ड मॅन्डेट म्हणजे काय? म्हणजे एक आम्हाला निश्चित बहुमत नाही दिलं तुम्ही, काठावरचं दिलं किंवा आम्हाला बहुमत द्या मग आम्ही कारभार करून दाखवतो. RajThackeray म्हणतात मला राज्याची सत्ता द्या, ब्लू प्रिंट देतो, करून दाखवतो, नुसती नाशिकची देऊन काय उपयोग वगैरे वगैरे. तसं आत्ता जनतेने कौल दिला पूर्ण या तिघांच्या बाजूने, लाडकी बहीण त्यांनी जाहीर केल्यानंतर किंवा अन्य काही कारणांनी, आणि बहुमत किती दिलं तर ऐतिहासिक बहुमत दिलं. म्हणजे आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये दोनशे तीस आमदार म्हणजे टू थर्ड पेक्षा जास्ती या पद्धतीचं बहुमत दिलं. तितकं देऊन सुद्धा हे सरकार काही ठामपणे मार्गक्रमणा करतंय असं दिसत नाही, वर्ष होत आलं तरी सुद्धा. मग होतंय काय तर सरकारमध्ये इंटरनल रिफ्ट किंवा अंतर्गत विरोधाभास जे आहेत ते खूप आहेत. एक तर आयडिओलॉजिकल आहेत, कारण अजित पवारांची आयडिओलॉजी हिंदुत्वाची नाही, एकनाथ शिंदेची हिंदुत्वाची आहे पण ते शिवसेनेतनं फुटून आलेत आणि ते मुख्यमंत्री होते आणि त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलंय. म्हणजे कुठेतरी हे सत्तेवर आले, फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी सुद्धा ते चौदा ते एकोणीस ज्या ताकदीने काम करत होते तसं करताना दिसत नाहीयेत. किंबहुना सरकारचं अस्तित्व जाणवत नाही अनेक विषयांवर. म्हणजे अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली हिंदीच्या वरनं, कारण त्यांच्या लक्षात आलं की RajThackeray, UddhavThackeray हे मायलेज मिळवत आहेत, म्हणून त्यांनी तो व्हाया मीडिया मध्य मार्ग म्हणून पाचवीपासून हिंदी शिकवावं ही भूमिका आता घेतली आहे. म्हणजे आज या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे तो राज्य सरकारच्या विरोधातली भूमिका घेताना दिसतोय एकीकडे, कारण पहिलीपासून हिंदी हे लोक लागू करायचा प्रयत्न करतात धोरणामध्ये. दुसरीकडे एकनाथ शिंदेचे जे मंत्री आहेत आणि आमदार आहेत ते म्हणतात आम्हाला निधी मिळत नाही. बरं, ही तक्रार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत EknathShinde होते तेव्हाही होती. म्हणजे अजित पवार निधी देत नाहीत असं म्हणतात, त्याच्यावरनं निधी देत नाही ही तक्रार नेहमी असताना आत्ताच्या एकनाथ शिंदेच्या आमदारांच्या बैठकीत एक पाऊल पुढे टाकलं गेलं आणि EknathShinde म्हणाले अजित पवारांच्याकडे दोन मोठे जे निधी आहेत त्याच्यावर बारक्याने लक्ष ठेवा. म्हणजे अजित पवारांच्या कामकाजावर आता शिंदेचे लोक वॉच ठेवणार का अशी चर्चा सुरू झाली. त्याच्यावर अजित पवारांनी खुलं आव्हान दिलं, अरे आपला सगळा कारभार ट्रान्सपरंट आहे, पारदर्शक आहे, काय वॉच ठेवायचा तो ठेवा, या मी स्वागत करीन वॉच ठेवायला आले तर. याचा अर्थ काय तर ऑल is not वेल हे स्पष्टपणे सिद्ध होतंय पुन्हा पुन्हा, आणि त्याची कारणं तीच आहेत की हे इंटरनल फ्रिक्शन खूप आहे. म्हणजे EknathShinde मुख्यमंत्री झाले पण अजित पवार त्यांच्यापेक्षा डायनामिक कार्यकर्तृत्व आहेत की का असं त्यांच्या पाठीराख्यांना वाटतं. त्यांच्याकडे अर्थखातं असल्यामुळे ते नाकाबंदी करू शकतात.